महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि NCP, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्या समोर सगळ्यांसमोर जाहीर करतो. आणि माझ्या गावागावातनं सगळ्या महाराष्ट्रामधनं आलेल्या माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना मला फक्त एकच सांगायचं आहे, विधानसभेच्या तयारीला लागा.
Raj Thackeray यांचा हा आदेश शिरसावंद्य मानून कार्यकर्ते काल शिवतीर्थावरून घरी परत गेले. डोक्यात काय असेल त्यांच्या? म्हणजे येत्या लोकसभा निवडणुकीला महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करायचा आणि मग 6 महिन्यानंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी पक्षाचा उमेदवार तयार करायचा. किती कन्फ्युजिंग असेल हे एखाद्या कार्यकर्त्यासाठी. म्हणजे शिंदेंची शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि अजित पवारांचे कार्यकर्ते आपापले झेंडे घेऊन आपापल्या उमेदवाराचा प्रचार करतील. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता आमंत्रण आलं तरच घराबाहेर पडेल, तेही मनसेचा झेंडा घेऊन. हे तर तेच झालं ना, म्हणजे बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना असा विचार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांच्या मनात नक्कीच येऊ शकतो. प्रश्न काही अर्थी खराही आहे, पण राज ठाकरे उगीच असं विधान करत नाहीत. त्यांची भूमिका ही सखोल विचारानंतरच जाहीर होते. आज महायुतीला पाठिंबा दिला आणि कार्यकर्त्यांना विधानसभा निवडणुकीसाठी तयार व्हायला सांगितलं, याचा अर्थ काय समजायचा? कार्यकर्त्यांच्या मनात यामुळे संभ्रम होणार आहे का? काय असेल राज ठाकरेंच्या मनात? काय रणनीती शिजत असेल? या प्रश्नांची उत्तरं मिळवायचा आपण प्रयत्न करूया. अर्थात ठाकरी भाषेत बोलायचं तर आज मला असं वाटतं असा प्रयोगही करून पाहू, बघूया जमतंय का ते. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आम्ही तुम्हाला महत्त्वाची आकडेवारी सांगणार आहोत. त्या आधारे आपलं मत बनवायला तुम्हाला मदत होईल. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकनवर क्लिक करा आणि हो, कमेंट करायची कंजूशी करू नका. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांच्या मनात कदाचित संभ्रम असेल, पण राज ठाकरेंनी त्यांच्या कार्यकर्त्याला विधानसभेच्या तयारीला लागण्याचे निर्देश दिलेत. याचा काय अर्थ आहे? एकतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना महायुतीला लोकसभेत पाठिंबा देऊन विधानसभा निवडणुकीपर्यंत राज्यात आपली पाळंमुळं घट्ट करणार, उद्धव ठाकरेंच्या सेनेला एक समर्थ पर्याय म्हणून उभी राहणार. उद्धव ठाकरे काँग्रेसच्या सोबत गेल्यामुळे राज्यात कट्टर हिंदुत्ववादी संघटनेची जी पोकळी निर्माण झाली आहे ती भरणार आणि मग महायुतीसोबत जागा वाटपाची भाषा करणार, हा एक अंदाज आहे. दुसरं कारण असंही असू शकतं की कदाचित लोकसभा निवडणूक झाल्यानंतर मुंबई महापालिकेची निवडणूक होऊ शकते. त्यावेळी तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीने निवडणुकीत उतरणार.
मुंबईत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या हक्काचा असा 10 लाखांचा मतदार आहे, त्याचं बळ महायुतीला मिळणार हे निश्चित. एक ठाकरे महाविकास आघाडीमध्ये जाऊन कमजोर झाला तर काय झालं, दुसरा ठाकरे महायुतीच्या बळावर मनसेच्या रूपात मुंबईवर राज्य करू शकतो ना, असा विचार राजकीय धुरीणांनी केला नसेल हे कशावरून? मनसे महायुतीसाठी का महत्वाची हे पाहूया. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद मुंबईत चांगलीच आहे. 2017 साली झालेल्या महापालिकेच्या निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एकूण 227 जागा त्यांनी लढवल्या होत्या. त्यापैकी 7 उमेदवार निवडून आले होते, तर 10 उमेदवार हे दुसऱ्या क्रमांकावरती होते. तिसऱ्या क्रमांकावर तब्बल 25 उमेदवार आले होते. या निवडणुकीत शिवसेना आणि भाजप वेगवेगळे लढले होते हे विशेष. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व उमेदवारांना मिळून एकूण 8.52% म्हणजेच 3,53,634 मतं मिळाली होती. त्यामुळे मनसे हा महायुतीसाठी मुंबईपुरतं बोलायचं झालं तर चांगलाच साथीदार आहे. अगदी ईशान्य मुंबईतही म्हणजेच मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघात 15 लाखांपैकी 7 ते 8 लाख मराठी मतदार आहेत. इथून भाजपचे मिहीर कोटेचा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय दीना पाटील यांच्यात लढत आहे. खरं तर घाटकोपरचे राम कदम हे पूर्वी मनसेचे आमदार होते, ते भाजपवासी झाले आणि तिथून आमदार झाले. त्यामुळे मनसेने महायुतीला पाठिंबा दिल्यामुळे मनसेचे कार्यकर्ते हे राम कदमांच्या खांद्याला खांदा लावून पंतप्रधान मोदींना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करणार या शंकाने. हे झालं मुंबईचं गणित. अगदी शेजारच्या भिवंडी मतदारसंघातही मनसेचं चांगलंच वर्चस्व आहे. त्यामुळे कपिल पाटील यांनाही मनसेची मदत होणार आहे. जर ती झाली तर मनसेचे वोट्स कपिल पाटील यांना मिळू शकतात. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये 6 पैकी 3 मतदारसंघात मनसेच्या उमेदवारांनी कल्याण पश्चिममध्ये तिसऱ्या क्रमांकाची, भिवंडी पश्चिम आणि भिवंडी पूर्वमध्ये अनुक्रमे चौथ्या आणि पाचव्या क्रमांकाची मतं मिळवली होती. ही मतं आता कपिल पाटील यांच्या पारड्यात पडणार या शंकाने. पण ज्या नाशिकमध्ये मनसेचं प्राबल्य आहे त्याचा विचार करूया. 2019च्या विधानसभा निवडणुकीत नाशिक मध्यमध्ये मनसेच्या उमेदवाराला 22,000 मतं पडली होती. नाशिक पश्चिममध्ये मनसेच्या उमेदवाराला 25,000 मतं मिळाली होती. देवळालीमध्ये मनसेचा उमेदवार चौथ्या क्रमांकावर आला होता. इगतपुरीमध्ये मनसेच्या उमेदवाराला 6,000पेक्षा जास्त मतं मिळाली होती. ठाण्यात तर अविनाश जाधवांनी भाजपच्या उमेदवाराला चांगलीच टक्कर दिली होती. मनसेचे अविनाश जाधव यांनी तब्बल 72,000 मतं मिळवून दुसरा क्रमांक मिळवला होता. शेजारच्याच मुलुंड मतदारसंघात मनसेच्या उमेदवाराला 2019च्या विधानसभा निवडणुकीत 29,905 मतं पडली होती. भांडूप पश्चिममध्ये मनसेचा उमेदवार 42,000 मतं मिळवून दुसऱ्या क्रमांकावर आला होता. घाटकोपर पूर्वमध्ये 19,735 मतं मिळवून दुसऱ्या स्थानावरती होता. माहीममध्ये संदीप देशपांडे यांना 42,590 मतं होती आणि ते दुसऱ्या क्रमांकावरती होते. शिवडीमध्ये 38,350 मतं मिळवून दुसऱ्या क्रमांकावरती त्यांचा उमेदवार आला होता. पुण्यात तर तब्बल 79,751 मतं मिळवून मनसेचा उमेदवार दुसऱ्या ठिकाणी आला होता. ही झाली थोडक्यात आकडेवारी. आकडेवारीवरूनच तुमच्या लक्षात येईल की मनसेला महायुतीला मिळालेला पाठिंबा हा काही अगदीच तकलादू नाहीये. आजचा युवा वर्ग राज ठाकरेंच्या पाठीशी आहे.
Raj Thackeray रोखठोक तर बोलतातच, पण जातीपातीच्या राजकारणावरही ते आसूड ओढताना दिसतात. ज्येष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे यांचं यावरती काय मत आहे ते पण पाहूया.
येणाऱ्या ज्या विधानसभा निवडणुका आहेत राज्यातल्या, की ज्या ऑक्टोबरपर्यंत मुदत असेल, तर ऑक्टोबरच्या सुमारास निवडणुका झाल्या तर विधानसभेच्या काही जागा आपल्याला मिळाव्यात यासाठी त्यांनी लोकसभा लढवणार नाही असं डील केलं असावं. अमित शहांशी ज्यावेळेला चर्चा आली फडणवीसांच्या उपस्थितीत तेव्हा. आणि त्याचबरोबर महापालिका निवडणुकीत जास्तीत जास्त जागा द्याव्यात, म्हणजे त्यांच्या क्षमते इतक्या. त्याचं कारण असं की जिथे जिथे उद्धव ठाकरेंच्या सेनेला काउंटर करायचं असेल तिथे राज ठाकरेंचा वापर केला जाईल. आणि त्याचबरोबर महापालिकेच्या पातळीवर जिथे जिथे एकनाथ शिंदेंना जागा वाटतात महापालिकेत काही जागा द्यायला लागतील, कारण एकनाथ शिंदेंची स्वतःची ताकद ठाणे महापालिकेच्या पलीकडे नव्हती, पण सदा सरवणकर असतील किंवा इतर काही आमदार त्यांच्याबरोबर जे आलेले आहेत उद्धव ठाकरे गटाचे, त्याच्यामुळे त्यांना मुंबई महापालिकेत भाजपला जागा सोडाव्या लागतील. तिथे राज ठाकरे आले तर त्याही जागा वाटल्या जातील एकनाथ शिंदे आणि राज ठाकरेंमध्ये. आणि त्याशिवाय उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांच्या विरुद्ध प्रचारासाठी राज ठाकरेंचा वापर करता येईल.
राज्याला आज खरी गरज आहे ती बेरोजगारीच्या प्रश्नावर उत्तर शोधण्यासाठी. त्यासाठीच त्यांनी देश मजबूत करण्यासाठी म्हणून फक्त मोदींना पाठिंबा देण्यासाठी महायुतीला पाठिंबा देण्याची घोषणा केली आहे. त्यांच्या या घोषणेचा भाजपला किंवा महायुतीला किती लाभ होणार हे आत्ताच सांगता येणार नाही, पण महाराष्ट्र नवनिर्माण पक्षाला आपले पंख पसरण्याची ही नामी संधी चालून आली आहे हे मात्र नक्की. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा, कमेंट करा. राज ठाकरे यांचा निर्णय योग्य की अयोग्य, भविष्यात त्याचा या पक्षाला कितपत फायदा होणार हे नक्की कळवा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.